कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 65 अनधिकृत इमारतींच्या चर्चांना उधाण आलेले असताना शहाड परिसरातील मेहक सिटी गृहनिर्माण प्रकल्प नव्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. Garden, open space, meditation zone आणि अमेनिटीज दाखवून घरे विकण्यात आली. मात्र प्रत्यक्षात हीच जागा महिला वसतिगृहासाठी आरक्षित भूखंड असल्याचा दावा समोर आल्यानंतर 3500हून अधिक रहिवाशांमध्ये तीव्र संताप उसळला असून रहिवासी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. मेहक सिटी प्रकल्पाची सुरुवात 2013 मध्ये झाली. 7 मजल्यांपर्यंत काम झाल्यानंतर प्रकल्प 5 ते 6 वर्ष रखडला. मात्र 2020 नंतर पुन्हा वेग घेण्यात आला. मिलेनियम हाईट्स, पाम प्रिझम आणि रॉयल मेडोज या तीन संकुलातील 650 फ्लॅट्स विकले गेले असून सध्या येथे सुमारे 3500 रहिवासी वास्तव्यास आहेत. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार प्रकल्पाच्या मध्यभागी असलेली जागा ब्रोशरमध्ये गार्डन व अमेनिटीज म्हणून दाखवण्यात आली होती आणि याच आश्वासनावर अनेकांनी घर खरेदी केले. मात्र अलीकडे या जागेवर महापालिकेच्या मालकीचा आरक्षित भूखंड असल्याच्या नोटिसा लावण्यात आल्या असून येथे महिला वसतिगृहाचे बांधकाम युद्ध पातळीवर सुरू झाल्याचं दिसून येत आहे. जर हा भूखंड आरक्षित होता तर मंजुरी कशी मिळाली? 5 वर्षे महापालिकेने आपला दावा का मांडला नाही? कोणतीही नोटीस किंवा हरकत का घेतली नाही? आणि भोगवटा प्रमाणपत्र देताना तपासणी झाली होती का? असे थेट सवाल संतप्त रहिवाशांनी उपस्थित केले आहेत. तीनही इमारतींना 2023 ते 2025 दरम्यान ओसी मिळाल्याचे सांगितले जाते. रहिवाशांचा आरोप आहे की ठेकेदारांकडून गार्डनचे गेट तोडून खोदकाम सुरू करण्यात आले असून या जागेवर 7 मजली महिला वसतिगृह उभारण्याची तयारी आहे. वसतिगृहासाठी प्रवेश सोसायटीच्या गेटमधून आणि अंतर्गत रस्त्यांवरून होणार असल्याने सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनल्याचंही रहिवाशांचं म्हणणं आहे. खोदकामादरम्यान रस्त्यावर साचलेल्या मातीमुळे 9 वर्षाच्या मुलाचा सायकलवरून घसरून अपघात झाला असून त्याला 8 टाके घालावे लागल्याचा आरोपही करण्यात आलाय. गार्डनची जागा गेल्यास वृद्ध नागरिक आणि लहान मुलांसाठी खेळण्याची कोणतीही सुरक्षित जागा उरणार नाही आणि रस्त्यावर खेळताना आणखी किती अपघात होतील असा सवाल उपस्थित होत आहे. महिला वसतिगृहाचे काम महापालिका अधिकारी, विकासक आणि रहिवाशांच्या संयुक्त बैठकीनंतरच सुरू केले जाईल असे आश्वासन आयुक्त अभिनव गोयल यांनी दिले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर कामाला वेग दिल्याचा आरोप रहिवाशांकडून केला जातोय. काही अधिकाऱ्यांकडून नागरिकांशी उद्धट वर्तन झाल्याचाही आरोप आहे. तज्ज्ञांच्या मते आरक्षित भूखंडावर अमेनिटीज दाखवून घरे विकली गेली असतील तर ते नगररचना नियमांचे उल्लंघन ठरू शकते. अशा प्रकरणात विकासकांसह संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित होऊ शकते. मंजुरी प्रक्रियेतील पारदर्शकता आणि आराखड्यांची सार्वजनिक उपलब्धता यांवरही आता गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. The police news bureau, Kalyan Dombivli.